अरे, एनसीसी भी नहीं दिखी. एनसीसी काय रे?
पहिले इसमें थोड़ी रहती है.
काय राहते?
या मंचासमोरून अत्यंत दिमाखामध्ये येत आहेत जिल्ह्याच्या कायदा आणि सुव्यवस्थेचा मुख्य कणा, बुलढाणा जिल्हा पोलीस दलाचे पुरुष संचलन पथक. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. यांच्या नजरेत जिद्द आणि काळजात देशप्रेम ओतप्रोत भरलेला आहे. सदरक्षणाय खलनिग्रहणाय म्हणजे सज्जनाचे रक्षण आणि दुर्जनांचा नायनाट हे ब्रीदवाक्य केवळ यांच्या वर्दीवरच नाही, तर यांच्या रक्तात प्रत्येक थेंबात भिनलेले आहे. पहा, जवानाच्या पायाचा तो आवाज जणू जमिनीलाही आपल्या या सुपुत्राच्या पराक्रमाचा अभिमान वाटत आहे. प्लाटून क्रमांक 2, बुलढाणा पोलीस दल पुरुष, प्लाटून कमांडर सहाय्यक पोलीस निरीक्षक दुर्गेश राजपूत, तसेच पोलीस उपनिरीक्षक भूषण पाटील. प्लाटून क्रमांक 3, बुलढाणा पोलीस दल पुरुष, प्लाटून क्रमांक 4 नभी तिरंगा डौलाने फडकतो, जवानाच्या शौर्याची गाथा सांगतो. तुमच्या अंगावरील ही वर्दी केवळ वेश नाही, तर या मातीसाठी दिलेली जिंदीची शपथ आहे. प्लाटून क्रमांक 4, जिल्हा वाहतूक शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद इंगळे प्लाटून कमांडर, तसेच सुपरनंबरी पोलीस उपनिरीक्षक गडवाल. बुलढाणा जिल्हा वाहतूक शाखेचे पुरुष या ठिकाणी संचलन करत होते. यानंतर प्लाटून क्रमांक 5, बुलढाणा होमगार्ड पुरुष, प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक भूषण निकाळजे, सुपरनंबरी पोलीस उपनिरीक्षक दीपक चव्हाण. जवानांच्या पावलामधील तो आत्मविश्वास. हे जवान केवळ परेडपुरते मर्यादित नसून ते आपल्या समाजातील एक जागरूक घटक आहे. गणवेशातील ही शिस्त आणि डोळ्यातील कर्तव्य भावना हेच सर्वात मोठे वैभव आहे. प्लाटून क्रमांक 6, बुलढाणा होमगार्ड महिला, प्लाटून कमांडर मंदाकिनी पांडव, सुपरनंबरी अनिता सरकटे. हाती असेल पाळण्याची दोरी, तर देशाचे रक्षण करील अशी ही महाराष्ट्राची नारी. आज नभी झेप घेई भरारी. जिजामाता महाविद्यालय NCC Buldhana, platoon commander Vaishnavi Nikalje, सुपरनंबरी प्रतीक गवई. या जवानांचा उत्साह वाढवण्यासाठी आपण जोरदार टाळ्यांनी जवानांचा उत्साह वाढतोय. यानंतर आपल्या समोर येत आहेत राष्ट्रीय मिलिटरी स्कूल विद्यार्थी, राष्ट्रीय military school Buldhana, platoon commander Dinesh Ingale, सुपरनंबरी आहेत कुणाल चौधरी. शिस्तीचा महामेरू राष्ट्रीय मिलिटरी स्कूलचे छात्र सैनिक. यानंतर आपल्या समोर येत आहेत राष्ट्रीय सैनिक स्कूल चे मुले, scout guide platoon commander Kunal Chaudhari व सुपरनंबरी आहेत तुषार राठोड. वंदे मातरम आणि सदैव तयार हा मंत्र जपणारे हे चिमुकले वीर आज या कवायत मैदानावर आपल्या जिद्दीचे दर्शन घडवत आहेत. शिस्तीचे हे बाळकडू, ध्येयाची ही आस, सेवा हीच भक्ती याची, हाच यांचा श्वास. यानंतर प्लाटून क्रमांक 10 मुली चव्हाण. हाती लेखणी मनी क्रांती आणि अंगात सळसळे रग, मुलीच्या या शौर्याला आज पाहत आहे हे जग. चला तर या सर्वांसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. यानंतर मोटार विभाग तालुका अत्यंत दिमाखदार आणि डोळ्याचे पारणे फेडणारं हे संचलन संपन्न होत आहे. जवानांच्या या जिद्दीला आणि शिस्तीला एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट होऊन आपण यांना दाद देऊया. Fire and emergency services, Buldhana municipal council, Buldhana. यानंतर एडेड हायस्कूल व उच्च माध्यमिक विद्यालय यांची राष्ट्रीय हरित सेना. एडेड माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय व वन विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने पर्यावरण संवर्धन संदर्भातील हा हलका देखावा. राष्ट्रीय हरित सेना प्रमुख श्री राजेंद्र तोमरकर. यानंतर 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने उपवन संरक्षक वन विभाग बुलढाणाच्या वतीने मानव वन्यजीव संघर्ष आधारित जागृती निर्मित चित्ररथ प्रदर्शित आहे. मानव वन्यजीव संघर्ष म्हणजे मानव आणि वन्य प्राणी एकाच परिसरात येऊन एकमेका जीवनावर होणारा नकारात्मक परिणाम. यानंतर जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालय आणि अस्मिता फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने बालविवाह मुक्त भारत चित्ररथ या ठिकाणी येत आहे. बालविवाह मुक्त भारत अभियान, Child Marriage Free India Campaign, Bharat सरकार व विविध राज्य सरकारच्या संयुक्त प्रयत्नातून राबवले जाणारे राष्ट्रीय पातळीवरील अत्याधुनिक प्रभावी अभियान आहे.
भारत को बाल विवाह से मुक्त बनाना। बाल विवाह मुक्त भारत अभियान से जुड़े और बेटियों को सशक्त और शिक्षित बनाएं।
यानंतर श्री कन्या विद्यालयाच्या
बाल विवाह मुक्त भारत अभियान, एक कदम विकसित भारत की ओर।
सर्वप्रथम माननीय श्री सुधीर खांदे साहेब, अप्पर जिल्हाधिकारी बुलढाणा.